शुभ संध्याकाळ. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. कशी यूट्यूब फॅमिली, बरी आहे का? उन्हाची का तब्येतीची काळजी घ्या. खूप ऊन पडतं आहे. आज तर इतका पारा वाढला होता उन्हाचा. खूप ऊन, खूप ऊन. नाशिक जिल्ह्यामध्ये खूप ऊन होतं आज. असं म्हणजे घरामध्ये सुद्धा झळायला लागत होत्या उन्हाच्या. असं वाटायचं का असं अंगाला शेक तर कसं आपण शेकाजवळ असं शेक बसायचं घरामध्ये. इतकं ऊन होतं आज, खूप ऊन होतं. तर काळजी घ्या उन्हाची, पाणी जास्त प्या, थंड मठ्ठा, ताक, दही याचा जास्त वापर करा, कारण खूप उष्णता आहे. 3 दिवस, अजून 3 दिवस सांगितलेलं आहे एवढा पारा उष्णतेची लाटेचा. तर घ्या काळजी आपली आपली सगळ्यांनी. आम्ही पण घेतो काळजी, तुम्ही पण घ्या. तर असं हे व्हिडिओ टाकायचं कारण एक असं आहे का आजचं का काल मी एक व्हिडिओ टाकला होता, आईवडील नाही म्हणत्या मुलींना शेतकऱ्याला द्यायला. तर ते काय करावं त्या मुलांच्या आईवडिलांनी. आणि समजा आज ह्या मुलांच्या आईवडिलांवर वेळ आला, पण उद्या तुमच्या ज्या मुली आहे त्या मुलींच्या आईवडिलांवर नाही येणार का असा वेळ? त्यांना नाही मुलांसाठी वनवन करत फिरावं लागणार का? मुलांसाठी मुलगी पाहायला लागणार का? प्रत्येकावरती वेळ येणारच. आज न आजचा दोष जसा दिवस चालला तसा उद्याचा जाणारच आहे. तर असं करू नका, द्या मुली शेतकऱ्यांना पण मुलगी द्या. शेतकरी काही उपाशी नाही राहत, शेतकरी पण सांभाळतो व्यवस्थित मुलीला. पण एवढ्याचे बा थोडंसं काम करावं लागतं शेतामध्ये. मग आपण पण शेतकरी आहे ना, आपली मुलगी शेतकऱ्याला दिली तर कुठली अडचण होणार आहे? काहीच नाही. तर द्यायला पाहिजे आपली मुलगी पण शेतकऱ्याला. तर द्या बा मुलगी शेतकऱ्याला. खूप अडचणी येत आहे मुलाच्या आईवडिलांना, खूप अडचणी येत आहे. इतके वनवन करीत फिरते. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये जसं मुलीसाठी बाप वनवन करत फिरायचं ना मुलगा पाहण्यासाठी, तसं आत्ताच्या काळामध्ये मुलगी पाहण्यासाठी मुलाचा बाप फिरतोय. इतका फिरतोय मुलाचा बाप. पूर्वीच्या काळामध्ये त्या मुलीला मुलगा हुंडा देऊन कवत नाही भेटत होता. मुलीला जसं पूर्वीच्या काळामध्ये जसं मुलीसाठी मुलीचा बाप वनवन करत फिरायचा ना, मुलगा आहे का कुठं, मुलगा आहे का कुठं, कोणत्या सोयरेदारांना म्हणायचा तुमच्याकडं मुलगा असला तर सांगा बा, आमच्याकडं मुलगी आहे. मग ते मुलाच्या घरचे एवढे हुंड्याची मागणी करायची, तेवढे मागणी करायची, तरी पण तो बाप कशा कवत नाही पद्धतीने तो हुंडा जमा करून कसं कवत नाही त्या मुलीला तिथं देऊन टाकायचा, हुंडा देऊन कवत नाही. तसं आता पैसे देऊनसुद्धा मुलाला मुलगी भेटेना, पैसे देऊनसुद्धा. काही काही मुलांचे वडील अक्षरशः वावरं विकून पैसे देऊन मुलगी करून आणत्या, पण ती मुलगी नांदत नाही.
ती मुलगी 4-2 दिवस, 4-2 महिने, 2 महिने, महिनाभर राहते आणि निघून जाते. ती मुलगी काही नांदत नाही. अशी काही परिस्थिती झाली आहे मुलाच्या वडिलांवर. तर असं नका करू, जे पहिल्यासारखे दिवस आहे तसेच राहू द्या. उलटं पहिले मुलीच्या वडिलांना मुलाच्या वडिलांना हुंडा द्यावा लागायचा, तर आता तो पण म्हणजे देऊ नका आणि मुलाला पण द्यायला लावू नका. जसं होतं तसे पहिल्यासारखी माणुसकी ठेवा. अहो, पहिले मुलीला मुलगा पाहायला पण जात नव्हता हो. बापाने जर मुलगी पाहून आला ना, तर तेवढ्यातच त्यांचा होकार होऊन जायचा तिकडं. तेवढ्यातच ते म्हणायचे, हो चालल, जमलं, अहो पाहून आले पाहुणे, जमून गेलं आमचं. त्या मुलाच्या बापाचं आणि समोरच्याचं जर म्हणणं झालं ना कधीच मध्यस्थेचं, का हा आम्हाला मुलगी पसंत आहे ना, आम्ही आता करणार आहे, तर तेवढ्यावरच परत त्या मुलाला तिथं जायची सुद्धा गरज पडत नव्हती आणि त्या मुलाला कोणी जाय पण म्हणत नव्हतं, जाय पण म्हणत नव्हतं. अशी पहिली परिस्थिती होती. आणि आता फार मुलं तर मुलं मुली फोनवर बी बाता मारित्या, समोर बी बाता मारित्या, पार पटापटी करत्या, साखरपुडे करत्या, साखरपुडे झाल्यावर पुरी पळून जाते आणि त्या मुलाला तसंच अपेक्षेवर ठेवते. तर असं नका करू. मुलींच्या वडिलांना पण माझं एवढंच सांगणं आहे का असं नका करू, मुलींना चांगले संस्कार टाका, आपल्या मुलीला शेतकऱ्याला द्या. आणि शेतीवाला काही हे कमी नाही आहे, शेतीवाला सगळ्यात मोठा हे आहे, राजा आहे तो राजा. पण आता काय आहे, त्याला शेतकऱ्याला डायरेक्ट म्हणते आमची मुलगी शेतकऱ्याला द्यायची नाही, आमची मुलगी शेतकऱ्याला द्यायची नाही. असं म्हणजे माणुसकी ही चीजच राहिली नाही कोणाजवळ. का बरं नाही राहिली सांगू का ही माणुसकी चीज तुम्हाला? माझं वाक्य तुम्हाला जर खरं पटलं ना तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. माणुसकी ही चीज का नाही राहिली आहे? का त्या सगळा काही कारभार आहे ना हा बाईच्या हातात गेला, बाईच्या, माणसाच्या हातात कारभार नाही राहिला. अहो, पूर्वीचे लोक लग्न जमून यायचे तरी त्या बाईला माहिती होत नव्हतं, तरी ती बाई अशी कानाकोपऱ्याला उभं राहून ऐकायची, काय बोलते काय नाही बोलते, कुठं गेले होते पाहुणे पाहायला कुठं नाही. तेव्हा तिला ते गुपचीत उभं राहून ऐकायची कानाकोपऱ्याला, तेव्हा त्या आईला माहिती व्हायचं मुलीच्या, का आपल्या मुलीचं लग्न जमतं आहे बा, आपल्या मुलीला आज कुठंतरी पाहुणे पाहायला गेले होते बा. एवढा अधिकार राहत नव्हता त्या आईला विचारायचंसुद्धा का आपली मुलगी कुठं देऊ राहिले तुम्ही, हा सुद्धा अधिकार नव्हता. पण आजकाल असं झालं आहे का सगळा अधिकार आहे ना सगळा मुलीच्या आईकडं गेला आहे. मुलीची आई म्हणजे कोण? ती बाई. त्या बाईच्या हातात गेलं आहे सगळं. त्याच्यामुळं सगळा प्रकार हा वाढला आहे का मुली पण ठिकाणावर राहिल्या नाही आणि मुलाच्या बापाचं मुलीच्या बापाचं तर काही चालतच नाही. का का ती बाई आडवी आहे ती बाई.
प्रत्येक गोष्टीला बाई आडवी येते. का का बाईच्या हातात गेला आहे कारभार सगळा. माणसाच्या हातात कारभारच राहिला नाही. अहो पूर्वी चांगलं आठवा तुम्ही, तुम्हाला जरी नसेल आठवत तर तुमच्या जुने पाने लोकांना विचारा, कसे लग्न जमवत होते लोक, कसे लग्न करत होते. घरी येऊन आईबापाला आईला सांगत होते का? नव्हते सांगत. का का चोरून लपून ऐकायचे. कुठं दिलं, कुठं जमलं, मग तिथून पाहुणे पाहुणे येईल हे माहिती जरी झालं तर ते जमलं का नाही ते माहिती होत नव्हतं. मग ते चोरून लपून ऐकायचं. मग कोणातरी ऐकलं का मग तिची ती अशी गुपचीत गुपचीत चर्चा, हा बा जमलं अमक्या अमक्या ठिकाणी, हा म्हणून आले पाहुणे, आता पोरीचं लग्न धरलं, तारीख धरली, मग ते घरातल्याला माहिती व्हायचं. पण तोपर्यंत बाईला माहीत, बाई माणसाला माहिती होत नव्हतं. आता आता ती मुलगी तिथं मुलगा पाहायला जायचं आहे ना, तर ती त्या मुलगा पाहायच्या आधीपासून त्या बाईच्या हातात कारभार. ती बाई आधी चौकशा करणार सगळ्या, मग तो माणूस तिथं जाणार पाहायला. काय काय ठिकाणी तर त्या बाया पण जात्या पाहायला डायरेक्ट, मुलीच्या घरचे डायरेक्ट पाहायला जाते. ते म्हणतात नाही आम्हाला पाहून येऊ द्या आधी कसं आहे, मला पाहून येऊ द्या आधी कसं आहे, तेव्हा माय पोर तिथं मी देईल. का बरं? तर ते बाईच्या हातात कारभार गेला आहे ना म्हणून असं आहे. असं काही सगळे उलटे पालटे दिवस आले आहे, त्याच्यामुळे हे असे दिवस देव पण असे उलटे पालटे दिवस करतोय. असे दिवस त्याच्यामुळंच आले हे सगळे. तर असं करू नका. बघा व्यवस्थित पहा तुम्ही, नातं गोतं पहा, मुलीच्या आयुष्याचं भविष्याचं पहा, का जमीन जुमला, तिला दोन लेकरं झाले, त्या दोन लेकरांचं पण पहा, का बा ते लेकरांना पण दोन बिघे वाटायला आली पाहिजे जमीन, अशा हिशोबाने तुम्ही मुलगी द्या तिथं. पण तुम्ही असं नका करू का नोकरीवाल्याला द्यायची, शेतकऱ्याला नाही द्यायची, ते बाईने नाही म्हणून सांगायचं आणि मग ते पुरुषाने ऐकायचं आणि मग ते पुरुषाने नाही म्हणून सांगायचं आणि मग तो पुरुषांना म्हणायचं ना बा आमची बाई माणूस नाही ऐकत, नाही बा आमची बाई माणूस नाही ऐकत. अरे बाई माणसाच्या निबार थोबाडीत दे ना तू, बरोबर ऐकल ना बाई माणूस. तुम्ही जर बाई माणसाच्याच हातात दिलं तर बाई माणूस कशी काय ऐकल हो? सगळा कारभार जर बाई माणसाच्या हातात दिलं तर ती बाई माणूस कशी ऐकल? नाही ऐकणार ती बाई माणूस. तिला आखी ती बाई माणूस ऐकत नाही म्हणलं का ती आखी वर जाती, ती आणखीन मोठ्या झाडाच्या हरभऱ्याचं झाड सोडून आणखीन मोठ्या झाडावर चढायला पाहते ती. तर असं आहे. तर बघा नक्कीच मला कमेंट करून सांगा माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, नक्कीच कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.